खेडमध्ये मुसळधार पाऊस सुरू, जगबुडी नदीने गाठली धोका पातळी. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त खेडमध्ये सूर्यनमस्कार वर्गाचं आयोजन. चोवीस जूनपासून परकार चार वेळेस करणार उपोषण, प्रशासनाचं दुर्लक्ष. रेशन दुकान घेऊन येणारा ट्रक आग लागण्यापासून थोडक्यात बचावला. राज्याच्या विविध भागात सध्या मुसळधार पाऊस कोसळतोय. यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात देखील जोरदार पाऊस सुरू आहे. खेडमध्ये मुसळधार पावसामुळे जगबुडी नदी धोका पातळीच्या जवळ पोहोचली आहे. जगबुडी नदीने सध्या इशारा पातळी ओलांडली असून आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी अलर्ट मोडवरती आहेत. सतत पडणाऱ्या या पावसामुळे खेडमधील जगबुडी नदी धोका पातळीजवळ जाऊन पोहोचली आहे. त्यामुळे सध्या जगबुडी नदी इशारा पातळीच्या वर देखील वाहते. पावसाचा जोर कायम राहिला तर खेड शहराच्या अगदी बाजूने वाहणारी ही नदी धोक्याची पातळी ओलांडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नागरिकांनी नदीकाठी विनाकारण फिरू नये असं आवाहन स्थानिक प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. तसेच नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पावसाने जोर धरलाय. अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आलाय. कोकणातील अनेक नद्या दुथडी भरून वाहतायत. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, खेड, दापोली भागात कालपासून पाऊस सुरू आहे. त्यामुळे या भागातील नद्या पूर्ण क्षमतेने भरून वाहतायत. पावसाचा जोर वाढू लागल्यास या भागातील नद्या पात्र सोडून वाहण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. जागतिक योग दिनानिमित्त खेड शहरातील एव्होलो एरोबिक्स आणि योग सेंटरतर्फे अठरा जून ते एकवीस जून या कालावधीमध्ये सूर्यनमस्कार वर्ग पार पडला. यावेळी महिलांना व्यायामाचे महत्त्व आणि गरज किती आहे हे पटवून देऊन त्यांना व्यायामाची गोडी निर्माण करण्याचा स्तुत्य उपक्रम या सेंटरद्वारे राबवण्यात आला. तसेच आपल्या शरीरात सात चक्रामध्ये प्राणशक्ती स्वरूपात स्थित शक्ती त्यांचे योग्य संतुलन राखण्यासाठी त्याची आसने शिकवून त्याचं महत्त्व देखील या महिला वर्गाला यावेळेस पटवून देण्यात आलं. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी रोमिला देसाई, स्मिता मुकादम, अंजली गिल्डा, शोभा कारले, वैशाली भोसले, शिवानी पाटील, ईश्वरी तोडकरी आणि योग शिक्षिका जुई धामणकर यांनी विशेष मेहनत घेतली. खेड तालुक्यातील साखरोळी येथील रहिवासी असलेले अब्दुल हुसेन मोहम्मद परकार हे दस्तुरी येथील त्यांच्या जागेसमोर झालेलं अतिक्रमण हटवण्यासाठी आतापर्यंत तब्बल तीन वेळेला उपोषणास बसले. मात्र प्रत्येक वेळेस प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आश्वासनांवरती विश्वास ठेवून आपलं उपोषण स्थगित त्यांनी केलं. मात्र आता प्रशासन त्यांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. वारंवार उपोषण करणाऱ्या सत्तर वर्षीय परकार यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले जात असल्याचं चित्र सध्या खेड तालुक्यात पाहायला मिळतंय.
तीन वेळेला उपोषण करून त्यांना केवळ आश्वासने देण्यात आली. मात्र या दिलेल्या आश्वासनांची पूर्तता प्रशासनाकडून न करता त्यांनी केवळ वेळकाढूपणा केल्याचं चित्र आता दिसून येते. त्यामुळे संतप्त झालेल्या परकार यांनी आपल्यावरती जाणीवपूर्वक अन्याय केला असून त्यामुळे संतप्त झालेल्या परकार यांनी आपल्यावरती जाणीवपूर्वक अन्याय होत असल्याचा आरोप केलाय. त्यामुळे संतप्त झालेल्या परकार यांनी आपल्यावरती जाणीवपूर्वक अन्याय होत असून वारंवार आश्वासने देऊन देखील हे अतिक्रमण का काढलं जात नाही असा प्रश्न देखील उपस्थित केलाय. तर अनधिकृत अतिक्रमण हटवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग का टाळाटाळ करत आहे असा संतप्त सवाल देखील त्यांनी यावेळेस उपस्थित केलाय.
आता जरी मला कोणीही जरी आले तरी ते माझी रिक्वेस्ट त्याला आहे की जोपर्यंत बांधकाम तोडलं नाही, अतिक्रमण संपूर्ण काढले नाही, तोपर्यंत कुणी मला रिक्वेस्ट करायला येऊ नये आणि तोडल्याशिवाय मी उपोषण स्थगित करणार नाही, हे माझे हे आहे. कारण मी कोणालाही आता माझं काही झालं तरी पण मी उठणार नाही.
खरं तर तुम्हाला तुमचं वय वर्ष सत्तर आहे, तुम्हाला हाय बी पी आहे, शुगर आहे, विविध व्याधी आहेत. जे तुम्ही तिस तिसरं उपोषण सोडलं त्यावेळेस देखील तुमची तब्येत खालावली होती आणि तुमचा तुम्हाला डॉक्टरनी कधीही अटॅक येईल असं देखील तुम्हाला सूचित केलं होतं. पण आता पुन्हा देखील तुम्ही बसत आहात, आता देखील तुमची तब्येत तशी नाजूकच आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी मला डॉक्टर येऊन सांगितले की जर तुम्ही ॲडमिट झालेत नाही तर अटॅक येऊ शकतो. तर आणि तसे त्यांनी शासनाला पण खेड शासन ज्या ज्या हे आहे त्याला पण सांगितलं होतं, तरीसुद्धा काही कोण दाद देत नव्हतं. पण आता मला जरी काय झालं तरी मी उपोषण स्थगित करणार नाही आणि मला काय झालं तर त्याचे जुमेदार खेड प्रशासन जुमेदार असणारे राहतील. मी पहिल्यांदा उपोषण एकोणतीस दोन चोवीसला केलं, तेव्हा मला रात्री अकरा वाजता बांधकाम खात्याची आशा जठार आणि निलेश पावसे यांनी लेखी आश्वासन दिले की पंधरा मार्चपर्यंत मी कारवाई करून तोडून घे अतिक्रमण तोडून घेतो, परंतु त्यांनी घेतलं नाही म्हणून सोळा मार्चला परत मी उपोषणाला बसलो. तेव्हा मग त्यांनी सांगितले की एकोणीस मार्चपर्यंत मला पोलीस संरक्षण मिळणार आहे, एकोणीस मार्चपर्यंत आम्ही काढून घेतो. ते तरी आज काढून घेतलं नाही म्हणून मी पुन्हा परत सहा जूनला उपोषणाला बसलो. उपोषणाला बसल्यावर टालाटालीची ते उत्तरे देत होते की तोडून घेतले, हे केले, काही तोडलेले वगैरे काही के तिथे कारवाई केलेली नाही, फक्त झूट मला झूट आश्वासन देत होते, लेखीसुद्धा दिलेले आहे. म्हणून मी सहा मार्चला बसल्यावर आठ मार्च आठ सहा जूनला बसल्यावर आठ जूनला संध्याकाळी सात वाजता पी I साहेब, तहसीलदार, बांधकाम खात्याचे आचार्य जठार आणि निलेश पावशे आणि दुसरे काही एक लोक आले मध्यस्थी, त्यांनी येऊन मला मला त्यांनी अकरा मार्च अकरा जूनपर्यंत आम्ही बा अतिक्रमण तोडून घेऊ असं आश्वासन दिलं आणि आमचा मान ठेवा म्हणून पी आय साहेबांचा मी मान ठेवून आज मी उपोषण स्थगित केलं होतं. परंतु आजपर्यंत काहीही कारवाई न झाल्यामुळे मी परत चोवीस जूनला सोमवारी उपोषण स्थगित केलेलं उपोषण सुरू करत आहे.
Chhatrapati Shivaji high school and junior college Khope प्रशालेमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सरस्वती मुरलीधर नंदवंशी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका मोरे यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. तसेच नंदवंशी यांनी विद्यार्थ्यांना यावेळी मोलाचं तसेच यावेळी नंदवंशी यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाचे आणि योगाचं महत्त्व समजावून सांगत योगाचे विविध प्रकारचे प्रात्यक्षिके करून माहिती दिली. या योग दिनाच्या कार्यक्रमात सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच आशा वर्कर अर्थिती मेकुटा भोसले यांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाच्या वेळी स्थानिक स्कूल कमिटीचे chairman Ankush Bhosale, vice chairman Arvind Surve उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मांडवकर यांनी केलं. Shriman Chandulal Sheth high school and junior कॉलेजमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. राष्ट्रीय सेवा योजनेमार्फत आंतरराष्ट्रीय योग दिवस ज्युनियर कॉलेजमध्ये साजरा झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून योग शिक्षक एल पी इंग्लिश स्कूलचे माजी मुख्याध्यापक संपतराव काळे यांचे मार्गदर्शन लाभले. योग, योगासने, ध्यान आणि प्राणायाम याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती सांगितली. तसेच योगाचे आपल्या दैनंदिन जीवनात महत्त्व सांगितलं आणि पटवून दिलं. तसेच विद्यार्थ्यांकडून काही योगासने आणि प्राणायाम त्यांनी करून घेतले. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे सुपरवायझर कांबळे, पाटील, मस्के, माळी, साठे, कांबळे तसेच करमरकर, देसाई, हजारे मॅडम, कदम, दळवी, दरेकर, यादव, बाईत, मांडे सर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन आणि सूत्रसंचालन काळे मॅडम यांनी केलं. लालबाग परळमधील प्रख्यात स्वाद केटरर्सचे मालक नितीनजी कोलगे यांनी खेड तालुक्यातील अपंग भगिनी दुर्वा पदुमले हिला वैद्यकीय उपचारार्थ रुपये पाच हजार रुपयांची रोख मदत केली. यावेळी दुर्गाच्या नातेवाईकांनी कोलगे यांचे मनपूर्वक आभार मानले. याच कोलगे यांनी मागील वर्षी म्हसाळा येथील एका शाळेतील वीस मुलांची मुंबईत दोन दिवस राहण्याची आणि जेवण्याची विनामूल्य व्यवस्था देखील केली होती. मुंबई गोवा महामार्गावरील शिवफाटा येथे खेडच्या शासकीय रेशन गोदामात धान्य घेऊन येणारा ट्रक शनिवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास चालकाच्या प्रसंगावधानामुळे शॉर्ट सर्किटमुळे आग लागून दुर्घटनाग्रस्त होण्यापासून थोडक्यात बचावलाय. रत्नागिरी येथून शासकीय धान्य घेऊन खेडमध्ये येणारा हा ट्रक महामार्गावरील शिवफाटा येथे आला असता ट्रकच्या बॅटरी असलेल्या भागातून धूर येत असल्याचं चालकाच्या निदर्शनास आलं. यावेळी प्रसंगावधान राखत चालकाने ट्रक थांबवून हा येणारा धूर विझवला. त्यामुळे शासकीय धान्य घेऊन येणारा हा ट्रक आगीच्या भक्षस्थानी पडण्यापासून थोडक्यात बचावलाय. मात्र घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन ट्रक मालकाने खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला संपर्क साधून घटनास्थळी येण्याची विनंती केली. यावेळी खेड नगर परिषदच्या अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. Khed Rotary Club, Chemist Association आणि यू एस विटॅमिन यांच्या संयुक्त विद्यमाने तेवीस जून रोजी सकाळी साडेनऊ वाजता भरणे बाईतवाडी येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये मोफत मधुमेह आणि रक्तदाब तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरामध्ये तज्ज्ञांमार्फत चार प्रकारच्या रुग्णांच्या तपासण्या करण्यात येणार आहेत. या शिबिरात सहभागी व्हावे असं आवाहन रोटरी क्लब अध्यक्ष डॉक्टर वरुण मोदी यांनी केलंय.